किती?
पंधरा हजार फक्त.
पंधरा हजार रुपये आयला हे असाच बनवायचा.
मग डॉन
मस्त ना?
हा बघ कसली वाटते.
म्हणजे जायची भीती नाही, गेली तरी
गेली तरी झोप निवांत झोप लागेल रातचे.
झोप लागेल.
कोणाचे काम नाही.
सोळा लाख सोळा लाखाची वस्तू आपल्याला एक एक लाख किंवा एक लाख वीस परत भेटते.
बाबा एक लाखान भेटते.
आणि ती पण पुन्हा एक्सचेंज करायला आलं तरी त्याच्यावर आपल्याला
इथे बघा
हा
पैसे आहेत हो.
पैसे. हा
आपल्याकडे थ्री मंथची रेग्युलर पॉलिश वॉरंटी आहे आणि अ, तुम्ही तीन वर्षाच्या आत तुम्हाला एक एक्सचेंज ऑफर पण आहे चाळीस टक्के.
अच्छा, तीन वर्ष.
अच्छा, तीन वर्ष. एवढा तुम्ही एवढा तुम्ही काढायला लावला हो.
कानबिन पडाच घेव तू, तू गप्पस, तू पैसे भरशील ना.
हे एवढा नजर जात नाही तिथपर्यंत काढायला लावला हो. शेठ काय बोलत नाही म्हणून.
मी
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर गणपती झाले तरी यांची शॉपिंग संपत ना आज. काय बोलायचं, आलो पनवेलमध्ये, पनवेल मार्केट. आणि आता नक्की काय घ्यायचं आहे तुम्हाला का मला?
रे ये बघ मला घे.
आम्हाला सगळं काय काय बघायचंय. आधी आणली का तुम्ही शॉपिंगला?
हा
काय हो ताई?
<laughs> अरे पण मंगत पासून तू बोलतस, तुला पण
नुसता म्हटल्या.
या माला बघू तुम्ही कसे आहेत?
माहिती आहे. हा मला पाहिजेत.
कसे आहेत?
अरे वाशीवरनं त्या दिवशी घेतल्या आणि तरी तिचं समाधान नाही बघ.
घेतल्यास ना त्या दिवशी?
मग तरी समाधान नाही.
सो अरे अरे समाधान नको, मंगत पासून ती नुसतं ज्वेलरीच्या दुकानात चला, ज्वेलरीच्या दुकानात चला
तुम्हाला थकवायचंय
तिला बोललो मी इथं आता नवीन शॉप झालाय म्हणून.
करतोय. हं? अरे नवीन शॉप पण न्यायला नाही तर माझ्या मागे कधी कटकट लावेल.
मग चल जाऊ चल.
हा जाऊ थांब, पहिले शॉपिंग करूया.
हा
काय घ्यावाचा काय नक्की?
ताई, कुठे फिरायचं ते सांगा. आज थकवायचंय यांना.
तिथे चल आधी तिथे चल ना, तुला बोललो ना नवीन झालंय Rajgharana
हा हा तकवायचा
कुठे?
गोल्ड, या साईडला आहे.
चला राजघराणा.
बघायला ना फक्त,
तू घे चल, तिला पण घे मला पण घे.
नाही बघायला ना फक्त.
मग पाऊस आहे, बघायला काय
ओय ओय,
काय ना भाई, आलेपासून नुसता Rajgharana गोल्ड Rajgharana गोल्ड चाललाय.
आम्ही तर दुकान शोधत शोधतच आले.
शॉपिंग राहिली बाजूला याची.
कुठे आहे, कुठे
हा
कुठे आहे कुठे आहे?
आहे?
प- पहिल्यांदा झालं आपल्याकडे, पहिल्यांदा पनवेल मध्ये झालं.
चल बघूया,
पहिलाच आहे का?
हा
त्या निमित्तान आपल्याला गोल्डचा ब्लॉग पण बघायला भेटेल.
हा
रिअल सोना काय?
रिअल सोना सेम.
अरे ना, रिअल सोन्यासारखंच असतं, वन ग्रॅम फाय ग्रॅम मध्ये असतं.
हा
बा बा मग त्यांचं पहिला जावं पाहिजे.
पैसे बरोबर, पैसे बरोबर,
मग कर, मग वीस वीस तोल्याची कर बिंदास.
पैसे बरोबर,
पैसे भरा मग दोघींच आमचं,
चला. हा
माझं पण.
ताईचं ना माझं दोघींच.
काय ना रे भाई, हे कसं ना कसं गंडवतान म्हणा. मंगत पासून बोलत होती काय गोल्ड गोल्ड गोल्डच्या दुकानात चला, मी नाही नाही बोलत तरी तिने सोनीला मनवला.
गाडी आली, गाडी आले, थांबा, बिल भरायचं आहे तुम्हाला.
ओय, या बस.
ते आलो वाटतं.
ये, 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 Rajgharana gold forming.
Rajgharana gold, Rajgharana gold family jewellery, एक दोन पाच ग्रॅम गोल्ड प्लेट ज्वेलरी. बाबा बाबा
फॉर्मिंग फॉर्मिंग काय झालं वाचलंस?
बाबा बाबा,
वाचा नीट पहिला.
वाच नीट वाच.
अरे बा बा
Rajgharana gold forming jewellery
झाला पचका नाही रे, ते पटापट वाचता वाचता झाला.
family नुसतं त्यांना हे झालंय,
येलाय.
हे नाही
धाकधूक धाकधूक.
कधी कधी पैसे संपवतय?
डाग नाही भाई,
चल त्याचे पैसे संपवू.
नाही ना पैसे नाही. ओ फक्त बघा का अरे.
नाही बघायला काय नाही, घेऊ आम्ही.
तुम्ही कॅशियर, दीदी आम्हाला चॉईस करून द्यायला आणि
हा
बाबा
आम्ही दोघे आमचं म्हणजे फायनल करायला यो घ्यायचाच.
घ्यायचं
अच्छा, मला माहिती आहे तू फक्त बघशील आणि निघशील.
आणि बाबू
काय नाही आता बाबू कशाला
नाही का नाही
बघूया आतमध्ये ब्लॉग घेऊन देतात की नाही देतात.
चल विचार आधी,
ती पियुष शिवराज.
विचार आधी त्यांना.
हे मला वाटलं यालाच हात लावला का काय. चलो <laughs> बाबा बाबा, जंगी स्वागत झालेला दिसतोय.
नमस्कार.
चला काय बघायचं काय नक्की पण.
आम्हाला गळ्यातलं बघायचं आहे.
गळ्यातलं बघायचंय का?
तू आहेस ना पैसे
ओय तू कुठं, तू कुठं?
दाखवते तुम्हाला.
स्वस्त स्वस्त दाखवा.
सांगा, आपल्याकडे सगळं स्वस्तच आहे.
स्वस्तच आहे.
आमच्याकडे सगळे स्वस्त आणि मस्त दोन्ही आहे.
हो, सर्व स्वस्तच आहे.
अच्छा,
दोन्ही आहेत काय?
सर्व रिअल गोल्ड आहे ना?
रिअल गोल्ड तुम्हाला दिसणारा रिअल गोल्डच आहे, पण रिअल गोल्डचा पर्याय आहे आमच्याकडे.
अच्छा,
आता जे गोल्ड घेऊ शकत नाही त्यांना पण आम्ही देणार आहे.
बरोबर.
म्हणजे
म्हणजे दिसायला सोना आहे तो, सोन्यासारखीच डिझाईन, पण तो सोना नाहीये.
अच्छा, काय बोलतोय?
पूर्ण पूर्ण सोनं नाही आहे, सोनं आहे त्याच्यामध्ये.
सोना
आहे, हा हा हा,
असं नाही म्हणायचं की सोनं नाही आहे, सोनं आहे, पण शंभर ग्रामचे सोनं आता आम्ही वापरत नाही.
पण पूर्ण नाहीये.
शंभर ग्रामची वस्तूला त्याला फक्त दोन ग्राम, तीन ग्राम, पाच ग्राम, दहा ग्राम, जसं कस्टमरची डिमांड असेल त्या हिशोबाने वापरतो.
अच्छा समजला, म्हणजे समजला तर समजला,
पण कोण बोलेल याला का याच्या आहेत म्हणून बघ. हम्म डिझाईन बघ,
डिझाईन सोन्यासारखेच, सेम टू सेम.
सोन्यासारखेच आहे. हे बघा, इथं मी पहिलेच कन्फ्युज झालो आले आले.
काढून दाखवा ना.
बा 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 बा, याची काय प्राइस असेल आपल्याकडं?
त्याची फक्त पंच्याहत्तर हजार रुपयाच्या, फक्त पंच्याहत्तर हजार.
काय बोलता?
तुम्ही सोन्यामध्ये बनवा पन्नास लाख रुपये.
मला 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 वाटला सांगतील पंचवीस तीस लाख.
गप्पा सर, माझ्या वरू नका. हा ना?
बघ बघ आता मग डिझाईन बघ, आता बघ बिंदास.
याला काहीतरी घे.
ए तुला काय पाहिजे? सोन्याची अंगठी? हे
नाही, त्याला आता सोन्याची सोन्याचा गहना पाहिजे.
गुड्डू, हे बघ, ही मला पाहिजे बर्थडे गिफ्ट.
बर्थडे गिफ्ट बघू दादा, काढा ही.
आता बर्थडे आलाय ना. थांब एक मिनिट.
हे दहा पंधरा लाखाचे तुम्हाला पन्नास हजार, दहा पंधरा लाखाची तुम्हाला वस्तू पन्नास हजार एक लाखापर्यंत बनवून मिळेल.
काय म्हणतो, दहा पंधरा लाख ना अशीच.
ओ वाव, भारी भारी नाही.
आईला बघती बसतोय, गिफ्ट पाहिजे त्याला बघ.
हे तर फक्त पन्नास पंधरा हजार रुपये.
किती दादा?
बस किती?
पंधरा पंधरा हजार.
पंधरा.
पंधरा हजार फक्त.
पंधरा हजार रुपये. आयला हे असाच बनवायचा.
मग डॉन.
मस्त ना?
हा बघ कसली वाटते.
म्हणजे जायची भीती नाही, गेली तरी हा झोप लागेल.
गेली तरी झोप निवांत झोप लागेल रातचे.
हो, सोने से कम नाही आणि
सोने से
नाही, सिरियसली
सोने से कम
कम नाही.
सिरियसली सेम सोनं वाटते.
नाही.
सोनं आहे.
मला आधी वाटलं की म्हणजे ह्या ज्वेलरी मध्ये चालू आहे डायरेक्ट रिअल सोन्यामध्ये.
सोने रिअल रिअल सोन्याचे.
नाही नाही, तुला
काढा,
नाही,
बोललो ना आम्ही.
भारी भारी.
क्वालिटी पण सुन- मस्त आहे समोरून.
आणि डिझाईन पण मस्त वाटते बघ गळ्यातली दा.
त्याच्या पुढं बघ किती मोठी आहे. कडा कडा दे, कडा कडा दे घालायला त्याला.
हे कोणाला वाटणारच नाही ना.
ब्रासलेट.
ताई, बघायला कोणासाठी आल्या?
नाही. हा, आम्ही ना पहिला तोच बघायला गेलोय.
आम्ही बाजूला राहिलो ना, तुम्हीच मधीन घुसल्या.
हे नाही, पण भारी वाटतं, भारी वाटतं.
कुठे बोलता बर्थडेला गे.
बघा ना, तुम्हाला कोण बोललाय बघा.
मग तुम्ही का तुम्ही तिकडे कडे बिडे काढायला
कडा पण आहे आपल्याला.
नाही मॅडम, मी नंतर बघेन, पहिले बाबा यांच्या हाऊस पुरी करा.
सांगितले.
आपल्याकडे कडा आणि ब्रासलेट पण आहे.
आम्हाला गळ्यातल्या लागतात.
मॅ
पनवेलमध्ये एकच दुकान असेल माझ्या माहितीत तरी.
पनवेलमध्ये फक्त एकच. पनवेल काय, हा संपूर्ण नवी मुंबईच्या एरियामध्ये फक्त एकच आहे Rajgharana गोल्ड.
हा ना?
आमची डोंबिवलीमध्ये एक शाखा अजून आहे,
अच्छा,
आहे का?
मेन ब्रांच ते डोंबिवलीमध्ये आहे. पण आता दोन तीन वर्षापासून लोकांची डिमांड बघते की पनवेलमध्ये ओपन करा किंवा नवी मुंबईमध्ये ओपन
डोंबिवलीमध्ये मेन ब्रांच आहे.
हा हा हा, ओपन करा.
करा, म्हणजे आम्हाला सेंटर होईल. डोंबिवली यायला थोडं जमत
बरोबर.
बरोबर.
नाही लोकांना.
शेठ, आता आम्हाला ऑफर पाहिजे. ब्लॉग ब्लॉग घेतलाय तुमचा, आम्हाला ऑफर डिस्काउंट पाहिजे.
तुम्ही तुम्ही समाजातले स्पेशल लोक आहोत, कारण की मीडियाचे पर्सन ना तुम्ही, तुम्हाला द्यावाच लागेल ऑफर आम्हाला.
हा हा हा, बरोबर. नाही, दाखवा डिझाईन. एक नंबर ना.
भारी. मस्त आहे.
ही बघ.
हम्म.
ही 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 ज्वेलरी जी आहे ते भारतात प्रथम आहे.
कसली भारी वाटते. हा.
अच्छा,
म्हणजे ही वस्तू कोणीही बनवत नाही कस्टमाइज म्हणून. म्हणजे तुम्ही तुम्ही किती पैसे घेऊन जा कोणाकडे, तुम्हाला
म्हणजे तुमचा स्व स्वतः बनवलेले आहेत.
हा.
सिंगल पीस कोणी बनवून देणार नाही.
देणार नाही.
आणि सेम सोन्यासारखी फिनिशिंग. आता हे
हो.
अच्छा,
दोनशे ग्रामचं मंगळसूत्र आहे, त्याच्यामध्ये बारा ते पंधरा ग्राम सोना आम्ही यूज करतो, प्लेटिंग करतो, फॉर्मिंग करतो त्याला. पण फिनिशिंग बघा, ते आत आतमध्ये सिल्वर आहे आणि वरती गोल्डची प्लेटिंग आहे.
पण बिलकुल वाटत ना असं समोरून बघितलं ना.
म्हणजे आतमध्ये सिल्वर आहे का?
तुम्ही तुम्ही नवीन वस्तू बनवतात, पंधरा पंधरा सोळा सोळा लाख रुपये देतात,
हा.
हो.
त्याच्यामध्ये मजुरी देतात ती वेगळी, सोनाराला लाख लाख रुपयाची मजुरी देतात तुम्ही.
हम्म.
आणि परत जेव्हा देता तुम्ही तर दहा टक्के पंधरा टक्के घट कापतात तुम्हाला.
हा, घट कापतात, बरोबर.
हो.
शिवाय हे जे बारीक बारीक स्टोन आहे ते पाच सात ग्राम स्टोन असेल ते पण तुम्हाला जेव्हा तुम्ही घेतात ना तेव्हा त्याच्या बरोबर सोनं मोजून देतो ह्याच्यात.
हा, हे बघ.
हो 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 म्हणजे या स्टोनला पण सोन्याचाच भाव लागतो जेव्हा गंठण
समजलं, हा.
हो, येस.
बनवतो तेव्हा.
हा.
बरोबर.
हे परत काढता तेव्हा आणि तुमचे नुकसान किती होतो? तुम्ही दोनशे ग्रामची मंगळसूत्र बनवले की तीन लाखचं नुकसान होतो तुम्हाला, हिशोब
बरोबर,
होतो होतो.
करा. आणि हा वस्तू फक्त सव्वा लाख रुपयामध्ये, एक लाख रुपयामध्ये आम्ही
हा, होतो.
कुठली ही ना?
बनवून देतो सर्व. आणि त्याच्यात मध्ये पण पन्नास टक्के एक्सचेंज व्हॅल्यू त्याची,
भारी आहे.
दाद्या, एक्सचेंज पण व्हॅल्यू आहे
हा. ए,
पन्नास टक्के
पन्नास टक्के.
अच्छा, म्हणजे एक्सचे एक्सचेंज करायला आलो तर पन्नास टक्के.
एक्सचेंज व्हॅल्यू आहे आणि पंचवीस टक्के कॅश. पन्नास टक्के तुम्ही पाच वर्षात केव्हाही या, पन्नास टक्के
केव्हाही या.
पाच वर्षात.
एक्सचेंज आणि पंचवीस टक्के त्याची कॅश व्हॅल्यू पण आहे.
मस्त.
हा सिल्वर बेस ज्वेलरीला, कोपर बेस ज्वेलरी पण आहे आमच्याकडे बघा, आहे वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार, दोन ग्राम
म्हणजे कस्टम
कॉपर बेस.
ज्वेलरीमध्ये.
कस्टमरचं नुकसान नाहीच
ही आणि
हा,
आहे.
याला चाळीस टक्के एक्सचेंज व्हॅल्यू तीन वर्षामध्ये.
याची काय प्राइस असेल आपल्याकडं?
हे बघा किती आहे, एक लाख वीस
एक लाख वीस हजार.
बस
हजारची वस्तू आहे.
हे मस्त.
आणि बनवायलाच गेलं त्याला किती लाख रुपये
ह्याला ना
दोन दोनशे ग्राम म्हणजे सोळा सोळा लाख रुपये
लागतील मग?
सोळा लाख,
जवळजवळ.
बाबा, एक लाखान भेटते.
सोळा लाखाची वस्तू आपल्याला एक एक लाख किंवा एक लाख वीस पर्यंत भेटते.
आणि ती पण पुन्हा एक्सचेंज करायला आलं तरी त्याच्यावर आपल्याला
इथे बघा.
हा,
पैसे आहेत हो.
पैसे हा.
भारी भारी, ही डिझाईन भारी.
एक्सचेंज मध्ये पैसे आहे, कॅश वस्तू आहे.
हे बघ.
आणि मग दादा, आपल्या इथे म्हणजे सोना करायला गेलो तर मजुरी लागते माहितीये ना, मग ती आपल्यासाठी मजुरी लागेल का इथे?
हा.
बघा, याच्यात वेगळी मजुरी मोजता येत नाही याला.
अच्छा,
तुमची डिझाईनच्या हिशोबाने शंभर ग्रामची डिझाईन असेल, तुम्ही सिल्वर बेसमध्ये बनवत असेल तर मग ते लाख रुपयामध्ये होईल.
हम्म. दीदी. हम्म.
दहा तोळ्याची वस्तू लाख रुपयामध्ये होईल. तुम्ही नवीन बनवायला जातो सोन्याची ते सात लाख आठ लाख रुपये लागतात,
हो.
बरोबर,
प्लस पन्नास टक्के आणि पन्नास हजारची वस्तू तुम्ही पन्नास पाच वर्षात केव्हाही घेऊ शकतात. आणि तीच वस्तू तुम्ही जर कोपर बेसमध्ये घेतली ते सिल्वर बेसपेक्षा थोडीशी कमी फिनिशिंग येते, त्याला चाळीस टक्के एक्सचेंज व्हॅल्यू तीन वर्षात मध्ये. म्हणजे ते म्हणतात ना आपण की सोना नहीं तो लेकिन सोने से कम भी नहीं,
समजलं समजलं. क सोने से
बरोबर.
खो जाए तो गम भी नहीं.
कम भी नाही, सोने से कम नाही, आता सोनाच वाटतंय सिरियसली.
हा.
सोना समोरून तो
ही कॉपर बेस आहे,
आणि
काही हेच नाही.
ही कॉपर बेस ज्वेलरी आहे आपली. आणि हे सिल्वर सिल्वर बेस आहे बेस आहे.
अच्छा,
हे सिल्वर बेस.
याच्यावरती गोल्ड प्लेटिंग जास्त केलेली आहे,
हा.
याच्यावरती
पाच ग्राम दहा ग्राम. आणि हे तुम्ही बघता ते एक ग्राम आणि दोन ग्राममध्ये डिझाईन.
एक ग्राम आणि दोन ग्राम. ओके.
अच्छा.
आणि तुमच्याकडे कुठले डिझाईन असेल तर तुम्हाला किती पण ग्राममध्ये कस्टमाइज.
अच्छा, म्हणजे मला जर अं, म्हणजे हिला जर हिच्या
हां
हा हा.
चॉईसचा करायचा झाला
हां तर तुम्हाला कस्टमाइज पण करून भेटेल, जेवढा ग्राम तुम्हाला चढवायचं आहे त्याच्यावरती, तर कॉपर या सिल्वर बेसवरती.
करून भेटते का? आयला,
म्हणजे कुठली पण डिझाईन असू देत, मला भेटेल करून same to same.
हो, same to same.
सोन्या सोन्याची डिझाईन असेल तर?
same to same.
सोन्याची पण डिझाईन तुम्हाला करून भेटेल, कुठली डिझाईन.
जगा जगातली कुठलीही डिझाईन असू द्या, ते सोन्यामध्ये असू द्या की स्टोनवाली असू द्या,
ते करून देते.
हा.
ते सेम टू सेम फिनिशिंग मध्ये आम्ही करून देतो. आणि ऑल इंडियामध्ये प्रथम फक्त राजघराणा गोल्ड आम्ही फक्त देतो आहे, स्वाभिमान आमचा.
<laughs>
आणि हा तुम्हाला स्पेशली एक गोष्ट याच्या बरोबर सांगतोय, हा कसा कॉन्सेप्ट आला बाहेर.
हम्म.
करोना काळात
अच्छा, हां हां,
हम्म.
हा.
दोन हजार वीस साली करोना काळात आम्ही घरी बसलो होतो, महिन्याभर तर मजा केली, खूप हा
हा.
बरोबर.
जेवण बनवले, असं असं बनवायचं, पण नंतर काय ते बिझनेसचा टेन्शन आला.
हो, बिझनेस
बरोबर.
मग घरी बसून जे कारागीर रिकामे बसले होते त्यांना आम्ही चांदी दिली आणि कोपर दिला फक्त, की तुम्ही जे सोन्याची वस्तू बनवता ते याच्यात बनवा.
हा. बनवा.
याच्यात बनवा.
मग हा प्रयोग आम्ही ते तेव्हा केला. प्रयोगमध्ये काही कारागीर, पाच सात कारागीर पैसे घेऊन पळाले आणि पण दोन तीन कारागीर चांगले भेटले
पळाले.
हा हा.
चांगले भेटले. हा,
आणि त्यांनी हा कॉन्सेप्ट तेव्हा रिकामे बसले होते, काम नव्हता म्हणून हा केला. आम्ही त्यांना मजुरी पण दिली त्याची आणि हा कॉन्सेप्ट बाहेर आला.
पण सक्सेस झाला.
हा म्हणजे हा.
नाही नाही, मग
असं हा बघायला हलका दिसत पण नाही आणि वजन पण आहे, असं तुम्हाला बोलायचं आहे ना?
हा हा हा, वजन पण आहे. हा, तेच आम- आपल्याला कसं जास्त तुम्हाला नॉलेज ते गोष्टीचा.
हम्म.
मी कन्फ्युज झाले काय.
आणि आपल्याकडे हाच नाही तर ह्याच्यामध्ये खूप साऱ्या डिझाईन्स आहेत.
हम्म.
मयूर.
मस्त वाटते बघ, भारी वाटते.
भारी वाटते.
हा बघू आरसा कशी
मग हे बघ, याच्यात मेकअप मध्ये बघ.
हो, भारी दिसते.
दिसते मी. वाव, भारी वाटते.
हम्म, भारी वाटते. मग पैसे तू भरशील.
सोनी घेणार आहे ना आता, एक दीड लाखाची, एक दीड लाखाची खरेदी करणार आहे.
हा ताई ना
मला खेचीत खेचीत हाणला बोलल्यावर.
माझा काय माहितीये का, एक एक ताईना ताई घेतील, एक मला ताई घेतील, एक
आपण आधीच सांगलेलं.
<laughs>
तुम्ही ताईना घ्याल, एक मला तुम्ही घ्याल.
ही बघ, ही बघ, चार चार आलं ताई मी आईला
हा,
डील डील.
घेतील.
आपण दोनों हाथ में लड्डू है.
दोन हातात. सो इथे फक्त मोठे मोठेच डिझाईन नाही,
आणि
सर्व
छोटे पण
हा
आहे.
आहे.
छोट्यापासून पण आहेत, म्हणजे डेली यूज साठी पण आहेत.
आपल्याकडे आपल्याकडे necklace, bangles, earrings, rings, main jewellery सर्व काही भेटेल तुम्हाला.
हा
तुम्ही काही पण घेऊ शकता आमच्याकडून.
सर्व इकडे बघा, म्हणजे डेली यूज साठी पण आहेत छोटे छोटे मंगलसूत्रच ना,
ते दाखवा ना छोटे पण. हा हे डेली यूज वाले ना.
नाहीतर डबल काय बोलशील, हे काय बोललात.
हम्म, तुला मी मगाशीच बोललेलो ना, ते
डेली यूजचे हे बघ,
हा ते मंगलसूत्र आहेत ते.
ये आहेत ना
आणि हे कुठे उठा बसायला जायला.
मोठा बसायला जायला काय, हे बघ मस्त मस्त आहेत.
डायमंड.
इकडं म्हणजे जेंट्स साठी पण आहेत चैन वगैरे.
अंगठ्या बाबा लट्टे असं अंगठ्या बघा.
हे बघ
तो कपडा काढा ना.
या राजवाडीमध्ये आहेत का? नाही ना, एक ग्रॅम मध्ये हे बघा.
अँटिक पण राजवाडी पॅटर्न पण बोलू शकतो, इथे पण आहे
बँगल्स वरती पण
कडा,
कडा.
वाव, भारी भारी डिझाईन आहे.
हम्म.
बघती हो, कडा बघ.
मला आहे ना आताच आपण सलूनचं काम केलंय,
होय.
हा
लगेच नको, पंधरा दिवसात बर्थडे येते. पंधरा दिवस आहेत तुझ्याकडं.
म्हणजे तुम्ही मला रिटर्न गिफ्ट देणार आहेत का इथून काहीतरी?
नाही नाही, पंधरा दिवस, पंधरा दिवस आहेत तुझ्याकडं.
मी मी तुम्हाला गुलाबाचं फुल देईन, मग तुम्ही मला रिटर्न गिफ्ट म्हणून इथून काहीतरी घेऊन
हम्म.
अच्छा, ते तू आता पण घेऊन जाशील मला माहित आहे, तू काय
चला ना ताई.
हा बघ ना.
शांत बसणारी नाही.
ताई असल्यावर काय, ताई नुसतं पत्त्यान पैसे जिंकतात बस.
काय नाही, ताईला तुम्ही घ्या.
अँटिक मध्ये.
बघ, हा मस्त वाटते बघ.
कडा आहे ना हा?
हे बघ अंगठ्या, कडा, हा भारी वाटते ना.
हम्म, अंगठ्या. हे बघ कडा बघा, सुंदर वाटतं हम्म.
हे बघ फक्त चार हजार आठशे.
हम्म.
मस्त आहे, बोललो तिला मी पहिलाच बोललो.
मग भारी आहे.
डिझाईन पण मस्त वाटते ना.
अं, मी काय बोलते, आपल्या इथे ताई गॅरंटी वॉरंटी काय?
हां, आपल्याकडे
हा पहिले ते सांगा.
हम्म.
आपल्याकडे थ्री मंथची रेग्युलर पॉलिश वॉरंटी आहे आणि अ, तुम्ही तीन वर्षाच्या आत तुम्हाला एक एक्सचेंज ऑफर पण आहे चाळीस टक्के.
अच्छा, तीन वर्ष.
अच्छा, तीन वर्ष
हां,
ओके.
आणि तीन महिने काय बोलल्या?
सो
तीन महिन्याची तुम्हाला पॉलिशिंग वॉरंटी वॉरंटी आहे.
पॉलिशिंग. अच्छा,
हां, म्हणजे जर पॉलिश गेली
पॉलिशिंग, अच्छा.
पॉलिश जर
तर तुम्हाला
गेली तर
गेली तरच करून देते.
फ्रीमध्ये करून मिळेल.
हा, पण मोस्ट ऑफ निघणार नाही.
फ्री मध्ये
पण ती जात नाही.
या
हा
नाही जात ना?
या वाजता ते एक वर्षाची हो.
त्या वर त्या वस्तूंची का?
त्या वस्तूंची एक वर्षाची आहे.
हे सहा सहा महिन्याची पण आहे.
बघ ती हे बघ अँटिक मधला.
हे दोन ग्रामवाले आहे ना, दोन ग्रामवाल्यांची सहा महिन्याची रेग्युलर वापरण्याची वॉरंटी.
बाय बाय.
अच्छा, रेग्युलर.
रेग्युलर.
रेग्युलर म्हणजे हा वस्तू कोणी डेली वापरत नाही आहे, ते तुम्ही आम्ही आरामात दोन तीन वर्ष वापरा,
हां, मग ठीक आहे. हां, बरोबर.
हा.
पंचवीस फंक्शन अटेंड करा की वस्तू झाली आणि परत पॉलिश करून घ्या, म्हणजे सेम टू सेम तुम्हाला परत फिनिशिंग करून मिळेल.
ब- बरोबर.
यांची एक वर्षाची पॉलिशची वॉरंटी रेग्युलर वापरण्याची.
बहुत भारी
चला.
एक वर्ष.
पाच वर्षामध्ये पन्नास टक्के, पंचवीस टक्के कॅश पण आहे.
हम्म.
म्हणजे सर्व फॅसिलिटी कस्टमरसाठी
बरोबर.
दीदी, उचला ना बाबूला.
दिलेली आम्ही.
आम्ही आता पनवेलला आलो तर आमची नजर गेली आणि जर आपल्या कस्टमरला यायचं झालं तर प्रॉपर ॲड्रेस सांगा तुमचा.
हम्म.
जरूर. पनवेलचा आणि डोंबिवली दोन्हीमध्ये आमचं ठिकाण आहे. आणि पनवेलचा जे ॲड्रेस आहे ते Jay Bharat Jay bharat Naka म्हणून आहे.
अच्छा,
सांची सारीवाला आहे त्याच्या बाजूलाच म्हणा किंवा अयंगार बेकरीच्या समोर ओल्ड पनवेलमध्ये आहे.
बाजूला, समोर. ओके. आम्ही कसं आता अचानक आलो रॅन्डम मध्ये.
हा आणि
यस यस अजून लोकांना वीस दिवस झालेले इथे पनवेलमध्ये, लोकांना हळूहळू कळेल आणि तुमच्या माध्यमातून अजून तुम्ही
हां, कळेल कळेल.
बरोबर, हा हा.
माउथ ॲडव्हर्टाइजमेंट करा आमची, तर मग ते पण <laughs> होईल.
नाही नाही, नक्की विजिट द्या, कारण खरंच सोनाच आहे समोरून. आपण या ज्वेलरी शॉपमध्ये आलोय का ज्वेलर्स मध्ये आलोय फरक नाही.
काय फरक नाही समजत.
हा, खरोखर
हे बघा समोरून
सगळं. बाबू, हे दाखवा ना.
सगळं म्हणजे सर्व टाईपचे आहेत, सर्व छोटे
खाली खाली.
अरे आणि सांगू फॅन्सी मध्ये पण आहेत डायरेक्ट.
मोठे कुठल्या पाहिजेत ते. हां,
सुपर फॅन्सीमध्ये,
हे बघ त्या पण
ए भारी ना.
एक्स्ट्रा ऑर्डिनरी फॅन्सीमध्ये,
मस्त वाटतंय ना
हां,
हे बघ. पडला का?
दीदी?
म्हणजे कधी कुठेही नाही पाहिलेली डिझाईन्स आहे तुम्हाला.
डिझाईन. हो हो.
आम्हाला सांगा, तुम्ही चॅलेंज आहे तुम्हाला, ऑल इंडियामध्ये कुठेही भेटणार नाही ही डिझाईन.
बँगल.
आता कॉपी होईल ते वेगळी गोष्ट आहे,
हा.
हम्म.
बट आमचे क्रिएशन आहे.
हा हा हा, बरोबर.
हे स्पेशली कुंदन वर्कवाले, अमेरिकन डायमंडच्या वर्कवाले,
वा, ही बघा,
हा ना,
मस्त आहे ना.
मस्त मस्त आहे.
आता दोन तीन तरी घेतील हे मला.
<laughs>
ते अशात पण आहेत बघ. बघ ती तो पण बघ बँगल.
कसं?
हे दोन ग्रामवाले स्पेशली,
हे दोन ग्रॅम काय?
हे पंचवीस हजार, वीस हजार, तीस हजारची रेंजमध्ये बसतात.
अच्छा, भारी ना. हे बघ डिझाईन.
हम्म. ताई, मला कोणती घेता?
मला काय तू घेणार आहेस ना?
हे बघ आता मला तुला मला तर तुला करू नका.
तू कुठला
दोघींना पण हे घेतात.
हा, माना तुना माना तो ना करू नका, काहीतरी घ्या न निघा गपचूप.
हेच घेते, तोच बोललाय तो येईल म्हणून. काय नाही घे, तुझा बर्थडे येते, तुम्ही घ्यायचं.
तुम्ही उलटा अं, लाडाच्या बहिणीला, लाडाच्या बायकोला घेतलं पाहिजे.
तुम्ही बायकोला वाटलंच तर भाच्याच भाचीसला पण घेऊन टाकाय
मला ठेवा इथं ना. आता बोलत होतो.
तुला कामाला.
तुमच्या ओळखीचे समजा इथे येऊ शकत नाही, लांब असेल कोणीतरी,
हा हा हा
अच्छा.
ऑनलाईन त्यांना सांगा, आम्ही ऑनलाईन पण पाठवून देऊ त्यांना घर
ऑनलाईन पण होतं का? अच्छा
बाबा यांनी
घरपोच डिलिव्हरी करू.
ते सोडलं का?
अच्छा, आपला ऑनलाईन पण आहे का?
Yes yes.
Okay.
आमचं ते राजघराणा गोल्ड म्हणून इंस्टाग्रामवर आहे आम्ही, आगरी फॅशन क्लब म्हणून इंस्टाग्रामवर दोन पेज आहे वेगवेगळे.
अच्छा,
अच्छा,
तर तुम्ही तिकडे पण आम्हाला फॉलो करा आणि तुम्ही ऑनलाईन घरी बसून
ऑनलाईन
ऑनलाईन पण मागू शकता.
पण ऑर्डर करा.
ओके. अरे अर्धा पाऊण तास झाला तुम्हाला.
थांबा ना हो, तिथे काही आहेत कानातले पण, कानातले पण आहेत.
हा, अर्धा पाऊण तास झाला.
थांबा, ते बघले नाही.
हे बघा,
हे बघता ते बघता, हे बघ
सगळा पसारा केलाय या बघ काउंटर बघा ना, अख्खा पसारा.
हे बघ हे बघ शेवटपर्यंत. अय कानातले भारी आहेत
हे बघ, हे बघ,
मस्त वाटतं ना, अँटिक आहे,
ना, अँटिक आहेत, युनिक,
भारी वाटतं.
भारी वाटतं.
हे पण बघ, रेग्युलर साठी आहेत बघ.
डिझाईन्स आहेत आपल्याकडे,
हे बघ भारी आहे ना,
हा हे बघ,
भरपूर डिझाईन्स आहेत.
हे पण मस्त आहेत.
भरपूर डिझाईन आहेत. ऐ काय पाहिजे तुला?
मोर बघा मोर.
ऐ
अय, हे पण बघ मोर.
अरे ये क्या बीच में कर रही है?
सोन्याचा हार मग सोन्याचा हार.
हे बघा, हे पण आहे.
हे बघ काहीतरी युनिक.
वाव,
वा, हे बघ हे बघ.
हे तर मोठे आहे.
पहिलं माझ्या हातात आहे तो बघा ना, युनिक
हा तुला असं लांब आवडतं ना?
मस्त वाटते, भारी वाटते.
पण युनिक आहे बघ काहीतरी.
मोर आहे बघा ना,
मोर आहे बघ,
हा
हे मोराचे शेपूट
नाही भारी आहे.
भारी वाटते.
हे बघ भरपूर डिझाईन आहेत कानातले पण.
भारी वाटते.
आता येऊ ठेवा.
हे बघ
हम्म, त्याच्यात तो पण मस्त वाटला. थांबा,
हा काय
यो वाला.
एवढा तुम्ही एवढा तुम्ही काढायला लावला हो.
कान बिन पडाच घेऊ तू, तू गप्पस, तू पैसे भरशील ना?
हे एवढा नजर जात नाही तिथपर्यंत काढायला लावला हो. शेट काय बोलत नाही म्हणून.
मी
हं?
मग तू पैसे भरायला ना, आम्ही घेत आहोत ना.
यो बघ, यो याचा वेगळा चालला. हे बघ पैसे काढले बघ, काढ काढ.
त्या पैसे काढते बघा, त्याने पर्स डायरेक्ट अशी करली.
सो चला, अं, डोंबिवलीला पण आपला शॉप आहे का?
डोंबिवलीला आपला फर्स्ट शॉप तिकडचाच आहे. पाच सहा वर्ष झाले आपल्याला तिथे.
अच्छा, आणि तिकडचा ॲड्रेस वगैरे?
तिकडचा आपल्या डोंबिवली ईस्टला स्टेशन जवळच आहे, डॉक्टर कारवा हॉस्पिटल त्याच्या बाजूला आहे.
हं. आणि जर आपल्या पब्लिकला ऑनलाईन जर मागवायचं असेल तर कॉन्टॅक्ट वगैरे?
एकच कॉन्टॅक्ट नंबर आहे. तुम्ही कुठलेही अं, काही विचारायचे असेल, काय मागवायचे असेल तर double seven three eight five zero eight six nine three हा नंबर नोट करून घ्या.
अच्छा,
याच्यावर फक्त मिस कॉल द्या. तुम्ही मिस कॉल दिले की तुम्हाला ऑटोमॅटिक एक मेसेज येणार आहे आमचा welcome.
हां
त्याच्यामध्ये आमच्या प्रॉडक्टची लिंक असेल, त्या लिंक तुम्ही सर्व पूर्ण शोरूम त्याच्यामध्ये बघू शकतात. अडीच ते तीन हजार डिझाईन तुम्हाला त्याच्यात बघायला मिळेल.
पूर्ण.
आणि तुम्हाला काही पसंत आले तर मला कॉल करा किंवा व्हॉट्सअपवरती पाठवा.
अच्छा.
आम्ही कॅश ऑन डिलिव्हरी पण पाठवतो.
ए बायनो जरा कमी बोला, जरा कमी बोला. डायरेक्ट नंबरवर क्लिक केला तरी होईल ना?
डायरेक्ट नंबरवर फक्त मिस कॉल द्या तुम्ही, सर्व डिझाईन बघा त्याच्यात आणि काय असेल तर आम्हाला विचारा व्हॉट्सअपवर.
ओके, बघूया आता यांना काही आवडते का नाही.
मोबाईलवरच दाखवतो का काय अजून?
नाही बाई, हिला हे आवडलं आणि ती सांगते तू घे, येईल बोलता आता.
अच्छा, आवडलं काय?
तू घे हा.
हा हा.
मोर आहे मोर.
काय दाखवला?
ताईनं डिझाईन आवडली ती दाखवली. ताई आता ती ऑर्डर देणार आहे ना ताई?
पैसे तुम्ही भरणार हो मग.
ताई
काय बोलतोय?
घे पी कॉफी.
तुम्ही पण आलात तर अशा कपामध्ये कॉफी प्यायला मिळेल मस्तपैकी.
हम्म.
भारी आहे कप. प्रिया,
सोन्याचा कप.
घेऊन जायचा.
सोन्याचा कप.
आपण गोल्ड प्लेटिंग केलेलं आहे.
ही बघा गोल्ड प्लेटिंग आहे.
चला सुरके पिऊ
थकलो ना आता बोलून बोलून नुसता बघून बघून
ना, बघून बघून
हम्म.
थोडासा आराम.
काहीतरी घ्या हो पण, नाही तर चहा पिऊन जाशील.
घेतली बाबा.
ताई सेट आहेत.
काय नाही, तू शेट पैसे बिल तू भरणार.
तेरा भाई अभी बिझनेसमॅन हो गए.
काय बात मला.
पाणी दिलाय, पाणी दिलाय तर नुसतं बिल नाही. आता कोण बोलाल काम नाही करत.
प्या. ताई शॉपिंगला आणले पण काही घेत नाही आपल्याला.
हा बोल.
या काय घेतलाय खेळना खेळ राहतो आता.
हम्म.
हात गाडी चाललो ही बघ. सो मगाशी गेलेलो राजघराणामधून घेतला.
हॅलो. काय?
सो यांची पूर्ण डिटेल मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहे आणि कॉन्टॅक्ट पण स्क्रीनवर दिलेला आहे. सो नक्की विजिट द्या राजघराणा गोल्डला.
आणि ती बघ, ती आले बघ तुला
हो हो
हो हो
बघायला.
हो. आणि इथे आपले युट्यूब फॅमिलीचे मेंबर.
युट्यूब फॅमिली भेटतात पनवेलमध्ये.
हा पुण्या.
पुण्या नेहमीप्रमाणे मला हमाल बनवलेला आहे. सो चला आता निघतो कडे कडेने घरी. मी पूर्ण डिटेल दिलेलीच आहे. सो पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत.
Bye bye.